पोषण माह कार्यक्रमात सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
आहे हर्षवी महेंद्र पाटील आणि अन्वेषा संदीप पाटील. यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण नूतन भिकन पाटील आणि मंगल शरद पाटील. यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण नूतन भिकन पाटील आणि मंगल शरद पाटील. यानंतर सर, अंगणवाडी केंद्रामध्ये आपण दरवेळेला कम्युनिटी बेस्ड इव्हेंट साजरा करत असतो आणि आपण आज देखील तो करणार आहोत. गरोदर माता रजिस्ट्रेशन आपण या ठिकाणी करणार आहोत. पूजा सुभाष पाटील, अंगणवाडी केंद्र.
पोषण माहाच्या कार्यक्रमात चिमुकल्यांनी सांगितले भाज्यांचे महत्त्व. माळ्याच्या मळ्यात झाली काय गंमत, माळ्याच्या मळ्यात झाली काय गंमत, जेवायला बसली भाज्यांची पंगत, जेवायला बसली भाज्यांची पंगत, पंगत बसली अशी मजेदार, पंगत बसली अशी मजेदार, जेवण होते रुचकर फार, जेवण होते रुचकर फार. भोपळे दादा म्हणाले फुगले पोट, टमाटोनं घेतले रसाचे घोट, भेंडीबाई म्हणाल्या अळणीच सारे, मिरचीबाईला लागले तिखट फार, गवारताई इवली सपाटून जेवली, दुध्या झाला आडवा त्याला झोप लागली. कोबीताई म्हणाल्या अहो मोडे काका, कोबीताई म्हणाल्या अहो मोडे काका, कांद्याची स्वारी दिसेन का, कांद्याची स्वारी दिसेन का, कांद्याची स्वारी दिसेल कशी, कांद्याची स्वारी दिसेल कशी, आज तर त्याची एकादशी. पोषण माहाच्या निमित्ताने पोषणयुक्त भाज्यांविषयी, आहाराविषयी विविध राज्यात विविधता कशी आहे आणि पौष्टिकता कशी आहे हे सादरीकरण करताना विविध वेशभूषेतून या ठिकाणी सादरीकरण करत आहोत. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी, चल ग बाई खेळूया ग मंगळा गौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचूया ग मंगळा गौर खेळूया. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, सागर लाटा ग सागर लाटा ग सागर लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा, डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, पिंगा मोड ग पोरी पिंग्याची लांब दोरी, पिंगा मोड ग पोरी पिंग्याची लांब दोरी, जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. जन्म बाईचा बाईचा खूप गाईचा, जन्म बाईचा बाईचा खूप गाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. जन्म बाईचा बाईचा खूप गाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. बाहुली होती खेळ खेळाया, बाहुली होती खेळ खेळाया, झाली मोठी मोहरे काया, झाली मोठी मोहरे काया, गंधवे सारा गंध जाईचा, गंधवे सारा गंध जाईचा. जन्म बाईचा बाईचा खूप गाईचा, जन्म बाईचा बाईचा खूप गाईचा. काय मी सांगू काय हे झाले, काय मी सांगू काय हे झाले, का तुला सखी नाणे आले, का तुला सखी नाणे आले. मायही सांगे अर्थ माईचा, मायही सांगे अर्थ माईचा. जन्म बाईचा बाईचा खूप गाईचा, जन्म बाईचा बाईचा खूप गाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. आमू आदिवासी, आम्ही आदिवासी. Like, subscribe and bell icon करा. बाई ही शिवबाची तलवार, बाई ही शिवबाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार, बाई हा दुर्गेचा अवतार. बाई ही मायेचा शृंगार, बाई ही मायेचा शृंगार. बाई रणरागिणी हुशार ग माझी माय, बाई रणरागिणी हुशार.
राष्ट्रीय पोषण महाच्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षा आणि जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरतीताई देवरेताई, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष, महिला बाल कल्याण समितीच्या सभापती, जिल्हा परिषदेचे सर्व पदाधिकारी, व्यासपीठावर विराजमान सर्व मान्यवर, समोर असलेले मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित आमच्या पर्यवेक्षिका, अंगणवाडी ताई, मदतनीस, महिला बंधू भगिनींनो, खरं तर मला खूप आनंद आहे की आपण सकाळपासून जवळपास 11:30ला जेव्हा आम्ही आलो तेव्हापासून हे भरगच्च कार्यक्रम या ठिकाणी या राष्ट्रीय पोषण माहाच्या निमित्तानं आयोजित केलेला आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम या जिल्ह्याचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमंत हेमंत भदाने आणि त्यांची सर्व टीम यांचं अभिनंदन करतो. त्यांनी अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. गडचिरोली सारख्या आदिवासी जिल्ह्यातून सुरुवात केली पाहिजे आणि मग पूर्ण महाराष्ट्रभर याचे वेगवेगळे कार्यक्रम करत असताना धुळे जिल्ह्याचा पण आम्हाला असं वाटलं की धुळे जिल्ह्यात पण एक कार्यक्रम झाला पाहिजे. आणि मला खूप आनंद आहे की आपण या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम साजरा केला. त्याच्यामध्ये आपण प्रदर्शनी बघितली, त्याच्यामध्ये हिरकणी कक्ष बघितला, त्याच्यामध्ये प्री स्कूल एज्युकेशनमध्ये अतिशय उत्कृष्ट काम आपल्या ठिकाणी करत आहात, त्या TLM आम्ही बघितलं. मला खरंच आनंद आहे की एवढं चांगलं काम या धुळ्यासारख्या जिल्ह्यामध्ये तुम्ही सगळ्या पर्यवेक्षकाच्या सगळ्या मदतीने करत आहात. तुमचे टीम लीडर म्हणून हेमंत भदाने अतिशय उत्कृष्ट काम करतायत. जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष आणि त्यांची सगळी टीम तुम्हाला खूप मोठं साथ या ठिकाणी देते आहे. आपल्याला माहित आहे की 2018 साली सुपोषित भारत या संकल्पनेच्या आधारावर माननीय पंतप्रधानांनी ही राष्ट्रीय पोषण महासंकल्पना सुरू केली. आपल्याला आठवत असेल की म्हणजे पोषण करणं आणि पोषण असणं याच्यामध्ये आता फार हे अशी परिस्थिती राहिली नाही की आपल्या घरामध्ये अन्न नाही किंवा अन्न मिळत नाही म्हणून उपाशी राहणं किंवा कुपोषण अशी परिस्थिती आता महाराष्ट्रात तरी नाही, देशामध्ये पण फार कमी ठिकाणी असेल. परंतु जे पोषण आहे ते कोणत्या पद्धतीने खाल्लं पाहिजे, किती खाल्लं पाहिजे आणि केव्हा खाल्लं पाहिजे याचं शिक्षण आपल्याकडे कुटुंबात नसल्यामुळं, आपल्या जी काही समाजव्यवस्था आहे त्याच्यामध्ये नसल्यामुळं मला वाटतं या आपले लोक कुपोषित राहतात, मुलं कुपोषित राहतात. कारण बऱ्याच बऱ्याच महिलांमध्ये आपण आता जेव्हा अनिमियाचा कॅम्प आपण बघत होतो तिथं बघितलं की बऱ्याच महिलांमध्ये 10 पर्यंत हिमोग्लोबिन आपल्याला दिसतं, परंतु बऱ्याच महिलांना माहीत नसतं की 10 आणि त्याच्या खाली जे हिमोग्लोबिन आहे त्याच्यामध्ये ती महिला अशक्तपणामध्ये येते. आणि जेव्हा अशक्तपणामध्ये येते आणि त्या अशाच परिस्थितीमध्ये जर ती गरोदर राहील तर मग येणारं जे बाळ आहे त्या बाळामध्ये सुद्धा तो कुपोषितपणाचा अंश जाऊ शकतो. म्हणून आपल्याला मला वाटतं की ही जी अशक्तपणाची ट्रीटमेंट आहे ती जेव्हा किशोरवयीन मुलगी असते त्याच वेळी ती केली पाहिजे. आणि याचं माहिती आपल्या अंगणवाडी ताईकडून, आपल्या पर्यवेक्षकाकडून, आपल्या बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यामार्फत ती त्या कुटुंबापर्यंत पोहोचवली जाते. परंतु मला वाटतं ती मोठ्या प्रमाणात जाणं गरजेचं आहे. आणि म्हणून पंतप्रधान महोदयांनी असं ठरवलं होतं की ही आपली एक जनचळवळ झाली पाहिजे, लोक चळवळ झाली पाहिजे. हा काही फक्त उत्सवाचा कार्यक्रम होऊ नये, ही लोकचळवळ व्हावी. आणि हे आपण जे 5-7 वर्ष आता हा पोषण माह म्हणून साजरा करतो आणि मार्चमध्ये पोषण पखवाडा साजरा करतो, ही सगळी माहिती ज्याच्यामध्ये आपण काय खाल्लं पाहिजे, ते कशामध्ये लोहयुक्त आपल्याला पदार्थांतून लोह मिळणार आहे, त्याच्यामुळे आपल्या अशक्तपणा कमी होणार आहे आणि येणाऱ्या बाळाचं पोषण होणार आहे, ही माहिती प्रत्येक कुटुंबापर्यंत गेली पाहिजे, प्रत्येक महिलेपर्यंत गेली पाहिजे, प्रत्येक वडिलापर्यंत गेली पाहिजे. मी म्हणतो त्या खऱ्या अर्थानं आपण ते यशस्वी करू. म्हणून केंद्र सरकारनं यावर्षी ज्या 5 प्रकारच्या थीम दिल्या होत्या, ज्या भदाने साहेबांनी पण या ठिकाणी सांगितलं की पहिली थीम त्याच्यामध्ये अनिमिया होती. आणि अनिमिया एवढ्यासाठी महत्त्वाचा आहे की अनिमिया जर आपण ट्रीट केला तर ते या पिढीचं कुपोषण आहे ते पुढच्या पिढीत ट्रान्सफर होणार नाही.
त्याच्यानंतर पुढची थीम त्यांनी त्याच्यामध्ये दिली ती ग्रोथ मॉनिटरिंग, म्हणजे जेव्हा बाळ जन्माला येतं तर जन्माला आल्यानंतर त्या बाळाच्या वाढीचे जे टप्पे आहेत त्या टप्प्याप्रमाणे त्याची उंची वाढते का नाही, वजन वाढतं का नाही, जे आपण ग्रोथ मॉनिटरिंग चार्ट दिले त्याच्यामध्ये बसून ते जर नसेल तर मग त्याला आपल्याला पूरक पोषण आहार द्यायचा आहे. त्याच्या पुढच्या टप्प्यामध्ये त्यांनी तिसरी थीम जी दिली होती ती पोषण भी पढाई भी. नुसतं पोषण करून चालणार नाही, त्याला आपल्याला शिक्षण पण द्यावं लागेल. आणि शिक्षणाचं काम मला परत एकदा सांगायला आनंद वाटेल की धुळे जिल्ह्यामध्ये अतिशय उत्कृष्ट होत आहे. तुमच्या जे काय TLM तुम्ही बनवलं ते अतिशय उत्कृष्ट आहे आणि मला वाटतं अशा प्रकारचं शिक्षण जर आपल्या अंगणवाड्यामधून दिलं गेलं तर मला वाटत नाही की प्रायव्हेट ज्या नर्सरीज आहेत, प्ले ग्रुप्स आहेत, त्याच्यामध्ये कोणाला जाण्याची गरज पडेल. तर अशा प्रकारचं उत्कृष्ट शिक्षण आपण देत आहात. त्याची ती थीम पोषण भी पढाई भी ही थीमद्वारे केंद्र सरकारने सांगितलं की हेच शिक्षण आपण चांगल्या प्रकारे आपल्या मुलांपर्यंत पोहोचवायचं आहे. त्याच्यानंतर आणखी एक महत्वाची थीम त्याच्यामध्ये दिली ती एक पेड माँ के नाम. आपण फार म्हणत असतो की ये माये भू तुझे मी फेडीन पांग सारे आणीन आरतीला ये चंद्र सूर्य तारे. परंतु मला वाटतं या धरतीचं जर आपल्याला खऱ्या अर्थानं ऋण फेडायचं असेल तर हे झाड लावण्याचं काम, या पर्यावरण संवर्धनाचं काम आपल्याला करावं लागेल आणि ते करण्याची चालना देण्याचं काम या पोषण महामधून केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं आपल्याला सांगितलेलं आहे. मी आपल्याला आनंदाने सांगू इच्छितो की आम्ही 1 सप्टेंबरला ही योजना एक पेड माँ के नाम आणि चिमुकल्याची वसुंधरा या संकल्पनेवर पूर्ण महाराष्ट्रभर जेव्हा सगळ्यांना सांगितलं तर काही आपल्याला सांगतो की आतापर्यंत 5 लाख झाडं या एक पेड माँ के नाम या योजनेद्वारे महाराष्ट्रामध्ये लागलेले आहेत. मला असं वाटतं की आणखी आपल्याकडे काही कालावधी शिल्लक आहे, राहिलेल्या या 10-12 दिवसामध्ये आणखी झाडं लावण्याचं काम आपण करावं आणि पर्यावरणाचे जे संरक्षण आहे, येणाऱ्या पिढ्यांसाठी जो ऑक्सिजन आहे, येणाऱ्या पिढ्यांसाठी जे वातावरण आहे ते आपल्याला चांगलं पोषक वातावरण देण्याचं काम आपण या दृष्टीने करावं. त्यामध्ये मी आपल्याला आठवत असेल की मागचा जो उन्हाळा बघितला आपण, त्या उन्हाळ्यामध्ये जवळपास 50 डिग्रीपर्यंत काही काही ठिकाणी टेम्परेचर गेलं होतं. हे 50 डिग्री टेम्परेचर जाण्याचं कारणच हे आहे की वृक्षाची कत्तल होते आहे. आपण विकासाच्या नावाखाली बऱ्याच झाडांचे तोड करतो आहोत. ते जर आपल्याला टिकवायचं असेल तर मला वाटतं ते झाड लावणं गरजेचं आहे. आणि एक शेवटची थीम केंद्र सरकारने दिली होती, त्याच्यामध्ये सगळ्या ओव्हरऑल न्यूट्रिशनचा भाग त्यांनी सांगितलेला होता. त्याच्यामध्ये मग आपण 1000 दिवस बाळाचे, तुमच्या आयुर्वेदातून आपलं आरोग्य कसं उत्तम करायचं, योगाच्या माध्यमातून आपलं आरोग्य कसं उत्तम करायचं, अशा प्रकारच्या थीमच्या माध्यमातून आपल्या या राष्ट्रीय पोषण महाच्या निमित्तानं आपण हे जनजागृती करावी आणि प्रत्येक घरापर्यंत हा राष्ट्रीय पोषण महाचा संदेश द्यावा, ज्याच्यामध्ये आपण पोषण गुढी इथे दाखवलेली आहे. पोषणाचे अनेक जे घटक आहेत ते घटक आपण कोणकोणत्या भाज्यातून आपल्याला मिळू शकतात ते आपण या ठिकाणी सांगितलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट असं सादरीकरण विविध राज्याचे जे पदार्थ आहेत त्याच्या माध्यमातून आपण इथं केलं. मला वाटतं अशा प्रकारचे कार्यक्रम हे फक्त या म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणापुरते मर्यादित न राहता प्रत्येक अंगणवाडीमध्ये, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक पाड्यामध्ये, प्रत्येक जिथं जिथं आपला समूह आहे, समाज वसलेला आहे, त्या सगळ्या ठिकाणापर्यंत हे कार्यक्रम पोहोचवले पाहिजे. तरच आपल्याला खऱ्या अर्थाने हे राष्ट्रीय पोषण माह यशस्वी होईल. कारण हा फक्त उत्सव करण्याचा हा कार्यक्रम नाही. या उत्सवाच्या निमित्तानं आपण हे सगळ्यांना सांगत असतो, परंतु अल्टिमेटली हा सगळा जो कार्यक्रमाचा भाग आहे हा सवयीचा भाग झाला पाहिजे. प्रत्येक माणसाला वाटलं पाहिजे की जे माझ्या मुलात जर आता आई गरोदर असेल तर तिच्यासोबत चांगलं वागलं पाहिजे, तिला चांगला आहार दिला पाहिजे. हे प्रत्येक घरातल्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्य आहे की तिला तिच्यासोबत चांगलं वागलं तरच ते सुदृढ मूल पुढे होणार आहे. तर मला वाटतं ही जी योजना आपण या ठिकाणी लोकांना सांगतो आहोत, ती प्रत्येक घरात गेली पाहिजे, या दृष्टीने आपण प्रयत्न केले पाहिजेत. एवढं मला वाटतं या ठिकाणी सांगणं पुरेसं होईल. फार जास्त बोलत नाही, कारण अतिशय बराच वेळ झालेला आहे, आपण सकाळपासून इथे आहात. परंतु या कार्यक्रमामध्ये अतिशय चांगलं आयोजन हेमंत भदाणे यांच्या टीमने केलं, त्याच्याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करतो, त्यांचे धन्यवाद त्यांना देतो. आणि या ठिकाणी या कार्यक्रमात मला आपण सहभागी केलं, माझा सत्कार केला, सर्व जिल्हा परिषदेचे सदस्य, त्यांचे अध्यक्ष आणि सगळ्यांनीच आमचा सत्कार केला, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा तुम्हाला राहिलेल्या 15 दिवसासाठी शुभेच्छा देतो की राहिलेल्या ज्या थीम आहेत आपल्या, त्या सगळ्या थीमवर आपण अतिशय उत्कृष्ट काम जे करता आहात तसंच काम आपण कंटिन्यू ठेवा, अशी शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.
कैलाश पगारे साहेब, जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष देवादादा, महिला बालकल्याण सभापती ज्योतिताई, कृषी सभापती जीभाऊ, जिल्हा परिषद सदस्य मंगलाताई, डॉक्टर साहेब आणि जिल्हा परिषदचे डेप्युटी CEO Pawar साहेब आणि ज्या डिपार्टमेंटचे महिलांना एवढं समजून घेता आणि महिलांना एवढं वेळ देतात असे आपले डिपार्टमेंटचे वदाने साहेब आणि आलेले सगळे माझे CDPO आणि अंगणवाडी ताई. आज या ठिकाणी आपण राष्ट्रीय पोषण माह ही संकल्पना आपले माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांची होती. ते एकमेव पंतप्रधान आहे ज्यांनी महिलाचा विचार केला, त्यांनी महिलाच्या आरोग्याचा विचार केला, त्यांनी बेटी बचाव बेटी पढावसाठी योजना काढली, त्यांनी कुपोषित मुक्त करण्यासाठी हे पोषण महा अभियान चालू केला. आज आपण या ठिकाणी महिला बाल कल्याण विभाग हे माझा खूप महत्त्वाचा आणि माझे आवडता विभाग आहे. साहेब, जेव्हा मी महिला बाल कल्याण सभापती होती तेव्हा मी अनेक अंगणवाडीला व्हिजिट केली, मी बरेच आशा वर्कर, अंगणवाडी सेविका आणि मदतनीसना भेटली आणि मी तेव्हा एक माझं त्याच्यात एक माझा जो एक्सपिरियन्स होता ती मी आपल्यासोबत शेअर करते. एक वडील होते, त्यांनी त्या मुलांना विचारलं की तुम्ही जेव्हा अंगणवाडीला जाता तर तुला आवडतं का? तर त्या मुलांनी खूप सुंदर असं उत्तर दिलं त्या वडिलांना. तर सांगितलं, जसं घरात माझी आई माझी काळजी घेते, जसं आई मला कधी रागवत नाही आणि वेळोवेळी मला जेवण देते, तसंच त्याच पद्धतीने माझ्या अंगणवाडीत जी आई आहे ते मला वारंवार माझी काळजी घेते, मला चांगलं शिकवते आणि ज्या मुलांना घरात बाहेर आई म्हणून जे कळाली ते म्हणजे माझ्या अंगणवाडीचे सगळे ताई. मी तुमच्या मनापासून खूप धन्यवाद करते आणि कौतुक करते. आणि आज पण तुम्ही खूप सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी राबवला आहे. सकाळपासून तुम्ही आले, खूप चांगले चांगले पदार्थ या ठिकाणी तुम्ही बनवून आले, त्यांचा आम्ही टेस्ट सुद्धा केली, खूप सुंदर असे पदार्थ आहे आणि आम्ही नक्की तुमच्याकडे येऊ आणि तुमच्याकडून ते पदार्थ ही शिकू. त्याची मी तुम्हाला हे सांगते की कधी कधी येऊ आणि तुमच्याकडून तुमची रेसिपी आम्ही तुमच्याकडून घेऊ. आणि या ठिकाणी आमचे इनरव्हील क्लबचे प्रेसिडेंट आहे अनुष्का ताई आणि ते सगळे मेंबर या ठिकाणी आपल्या ताईंसाठी आरोग्य हे किती महत्त्व आहे ते मला माहिती आहे, तर ते तुमच्यासाठी एक छोटंसं सेशन या कार्यक्रमानंतर घेणार आहे. तर माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण या कार्यक्रमाला थांबवलं, कारण तुम्ही जसं बाळकाला पोषण देता, त्या प्रेग्नंट महिलाला तुम्ही पोषण देता, तर तुमच्याही आरोग्याची काळजी हे मला घ्यायची असेल. त्याच्यामुळे त्यांनी जेव्हा मला सांगितलं की आम्हाला हे आरोग्याचे कार्यक्रम घ्यायचे आहे, तर मी त्यांना सांगितलं की तर माझ्या अंगणवाडीच्या ताईंसोबत करूया, कारण त्यांना पण समजायला पाहिजे की आरोग्य हे किती महत्त्वाचं आहे. आणि मी इनरव्हील क्लबचे प्रेसिडेंट आणि सगळे मेंबर त्यांचे मी मनापासून धन्यवाद करते की आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात आणि आमच्या या कार्यक्रमाला तुम्ही उपस्थिती दिली. आणि सर्वप्रथम ते डॉक्टर गीतांजली मॅडम त्यांचं मी मनापासून धन्यवाद करते की आपण वेळात वेळ काढा आणि त्यांना तुम्ही मार्गदर्शन करणार आहे. आणि आज या ठिकाणी आपण सगळ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित दिली त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे मनापासून आभार आणि साहेब तुमचे पण मनापासून आभार व्यक्त करते की आपण वेळात वेळ इथे आलात आणि आमच्या धुळे जिल्हा तुम्ही चूज केलं त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करते आणि खात्री देते की आमची जी अंगणवाडी ताई जसं काम करतात लवकरात लवकर आमच्या जिल्हा धुळे जिल्हा हे कुपोषित मुक्त जिल्हा होईल. धन्यवाद.
धन्यवाद.